रात्री NAGPURात अत्यंत काळजाला धक्का करणारी घटना घडली आहे, ज्यामध्ये कच्च्या झोपड्याला आग लागून आगीत होरपळून दोन भावंडांचा मृत्यू झाला आहे. आई वडील घरात नसताना ही आग लागली. काही क्षणात ही आग घरात पसरल्याने संपूर्ण घराने पेट घेतला. या आगीत सात वर्ष व तीन वर्ष भावंडांचा मृत्यू झाला, तर एका दहा वर्षीय मुलगी घरातून पळाल्याने सुदैवाने वाचली. देवांश रणजित उईके वय वर्ष सात आणि प्रभास रणजित उईके वय वर्ष तीन अशी मृतांची नावे आहेत. ही घटना गुरुवारी साडेनऊ वाजताच्या दरम्यान गोरखेडे कॉम्प्लेक्सच्या बाजूला हजारी पहाड परिसरात दुर्दैवी घटना घडल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली आहे. दीपाली उईके ही आपल्या चार मुलांसह त्या घरात राहत होती. घर कच्चे होते आणि घरात लाईटची सुविधा नसल्याने उजेडासाठी घरात मातीचे दिवे लावण्यात आले होते. घरातील गॅस लीक असल्याने ही आग भडकली असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. पुढील तपास पोलिसांकडून केला जात आहे.
काल रात्री साडेनऊच्या दरम्यान एक कंट्रोलवरून आम्हाला कॉल प्राप्त झाला होता की दोन मुलं जे आहेत त्यांच्या घराला आग लागली आणि दोन मुलं त्यामध्ये अडकलेले आहेत. आम्ही तात्काळ त्या ठिकाणी स्टाफसह पोहोचलो, फायर ब्रिगेड त्या ठिकाणी आलं आणि ती आग जी आहे ती विझवण्यात आली. महिला नामे दीपाली उईके या त्यांच्या चार मुलांसह त्या ठिकाणी राहत होत्या. गोरखेडे कॉम्प्लेक्सच्या बाजूला त्यांचा एक कच्चा झोपडा त्या ठिकाणी आहे आणि मोठा मुलगा आहे तो कामानिमित्त बाहेर होता आणि हे तीन मुलं घरात होती आणि भाजी आणण्यासाठी दीपाली उईके या बाहेर गेल्या. दोन जे लहान मुलं आहेत देवांश आणि प्रभास हे झोपलेली होती आणि त्यांची खुशी नावाची जी मुलगी आहे ती थंडीमुळे थोडीशी पांघरून ओढून ती पण झोपण्याच्या ह्याच्यामध्ये होती. परंतु अचानक तिला घरामध्ये एक धूर झाल्यासारखा दिसला म्हणून ती घाबरून बाहेर पळाली आणि बाजूला थोड्या अंतरावर एक दुकान आहे, त्या दुकानदाराला जाऊन घेऊन आली. तोपर्यंत ते घर जे आहे ते पूर्ण आगीच्या भक्ष्यस्थानी गेलेलं होतं आणि दोन्ही मुलांचा त्यामध्ये जळून मृत्यू झालेला आहे.
सर, प्राथमिक अंदाजा काय व्यक्त केला आहे, कशामुळे आग लागली का?
तर फायर ब्रिगेडनी कशामुळे नक्की आग लागलेली असू शकेल याबद्दल अजून अहवाल दिलेला नाही, परंतु आम्हाला जे प्राथमिक त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे ते घरामध्ये लाईट नव्हती आणि त्यामुळे ते दिवे त्या घरामध्ये ते लावत होते, मातीचे दिवे, ज्यामध्ये पाम पाम तेल टाकून ते दिवे पेटवलेले होते. आणि गॅस जो आहे तो गॅस सिलेंडर जिथे दोन मिळालेले आहेत त्यापैकी एक गॅस सिलेंडर तो लिकेज मिळून आलेला आहे. त्याबद्दल संबंधित कंपनीला पत्रव्यवहार केलेला आहे, त्यामधून ती आग लागलेली असण्याची शक्यता आहे.
ही जी महिला आहे काय काम करायचं काय?
महिला ज्या आहेत त्या घरकाम करायच्या त्या.